आम्ही इयत्ता आठवी क चा विद्यार्थिनी परिपाठ सादर करत आहोत. सर्वप्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापिका व पर्यवेक्षिका यांना मी मंचावर येण्याची विनंती करते. तसेच शाळेच्या शिक्षक प्रतिनिधी सौ गवळे मॅडम, सोन्नर मॅडम व देशमुख मॅडम यांनाही मी मंचावर येण्याची विनंती करते. ज्ञानाचा प्रकाश पसरवूया, नव्या युगाचा हा संवाद, तंत्रज्ञानाच्या पंखांवर स्वप्नांना मिळो नवा नाद. ए आयच्या या जगात शिकूया नवे धडे खास, संगणकात दडलेले आहे भविष्य उज्ज्वल सुहास. नमस्कार मैत्रिणींनो, मी कुमारी सई कल्याण सावंत व मी स्वरा गिरीश रत्नपारखी. आम्ही आमच्या परिपाठाचे सूत्रसंचलन करीत आहोत. विचार सुंदर असतील तर कृतीही घडतील उजळ. मनात सकारात्मक सकारात्मकतेचा झरा असेल तर यश होईल पावलोपावली सहज. ए आय शिकवतो आपल्याला नवनवीन विचारांची किमया, ज्ञानाच्या वाटेवर चालल्याने उजळते जीवन दिशा. सुंदर विचार असतील तर कृतीही तशाच सुंदर घडतील. म्हणून आजचा सुंदर विचार घेऊन येईल रेणुका जोशी. नमस्कार, माझे नाव रेणुका मनोज जोशी. आजचा सुविचार: A I is not about teaching machines to think, but about teaching humans to use it wisely. A I म्हणजे यंत्राला विचार करायला शिकवणे नव्हे, तर माणसाला अधिक शहाणपणाने वापरायला शिकवणे आहे. धन्यवाद. आजचा दिवस खास आहे. आठवणींचा सोहळा, इतिहासाच्या पानात दडलेला प्रगतीचा दिवाळा. उगवणाऱ्या प्रत्येक दिवशी काही ना काही घडून गेलेले असते. याच गोष्टींना उजाळा देण्यासाठी जाणून घेऊया आजचा दिनविशेष. तर दिनविशेष घेऊन येईल स्वराली पानखडे.
नमस्कार, माझे नाव स्वराली बालाजी पानखडे. आजचा दिनविशेष एकोणीसशे शहाण्णव श्रीमती इंदुमती इंदुमती पारीख यांना श्रीमती जानकीदेवी प्रसाद यांच्याकडून राष्ट्रीय गंधर्व पुरस्कार जाहीर. एकोणीसशे आठ दिल्ली बॉम्बस्फोट हल्ल्यात दिल्ली बॉम्बस्फोट हल्ल्यात किमान तीस लोकांचा बळी गेला व सुमारे एकशे तीस जण जखमी. दोन हजार वीस भारतीय अभिनेते श्री अजित दास यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय क्रिकेटपटू जासवंत बकरनिया यांचे निधन. धन्यवाद.
जगाच्या पाठीवर अनेक घडामोडी घडत असतात. याच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी जाणून घेऊया आजच्या बातम्या. बातम्या घेऊन येईल जान्हवी बदलापुरे.
नमस्कार, मी जान्हवी राजेश्वर बदलापुरे. थोडक्यात आठवड्याच्या बातम्यांचा आढावा इथे आत्ता. अहिल्यानगर रेल्वे गाडीला मुक्तीसंग्राम दिनी हिरवा झेंडा. राज्य मंत्रिमंडळाने बीडच्या तीन सिंचन प्रकल्पांना मंजुरी. केंद्र सरकारने G S T two point zero जाहीर. सी पी राधाकृष्ण पंधरावे उपराष्ट्रपती, चारशे बावन्न मतांनी विजय. शंभर वर्षातील सर्वात मोठे चंद्रग्रहण देशभरातून पाहायला मिळाले. एअर इंडिया एक्सप्रेसचे इंदूरमध्ये आपत्कालीन लँडिंग, एकशे एकसष्ट प्रवासी सुरक्षित. पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार पंचवीस मध्ये भारताने पंधरा पदके जिंकली, त्यात पाच सुवर्ण. महाराष्ट्राच्या कबड्डी संघाने राष्ट्रीय स्पर्धेत उपांत्य फेरी गाठली. भारताने श्रीलंकेविरुद्ध कसोटी मालिकेत दोन शून्यने विजय. अनंत चतुर्दशी निमित्त राज्यभरात सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल. धन्यवाद.
यंत्रेही आता विचार करतात, शिकतात आणि शिकवतात. ए आयच्या या जादूने मानवाला नवे मार्ग दाखवतात. चला तर मग आपली आपणही ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल माहिती जाणून घेऊ. ते सांगण्यासाठी येत आहेत श्रिया गुजर व कल्याणी सौदागर.
नमस्कार, माझे नाव कल्याणी राजाभाऊ सौदागर व माझे नाव श्रिया ओम गुजर. आज आम्ही तुमच्या समोर संवादात्मक माहिती सादर करणार आहोत. अगं, तुला माहिती आहे का, जे दैनंदिन ए आयचे नाव वापरतो त्यांना दहा लाख लोकांपर्यंत पोहोचायला किती वेळ लागला असेल?
अगं हो, टेलिफोन सारख्या यंत्राला तर पंच्याहत्तर वर्ष लागली आणि सध्या आपण जे तंत्रज्ञान वापरतो त्याच्या प्रसारणासाठी अत्यंत अल्प काळ लागला. ट्विटरला आठ महिने, इंस्टाग्रामला पाच महिने व सर्वात कमी काळ लागला तो म्हणजे चॅट जीपीटी, याला फक्त पाच दिवस लागले.
अरे बापरे, फक्त पाच दिवस म्हणजे काहीच नाही. किती लवकर हा बदल झाला. पण या बदलामुळे आपण जुन्या गोष्टी विसरत चाललोय. आता आपल्याला टेलिफोन डिरेक्टरी म्हणजे काय हे देखील माहिती नाहीये.
अगं, मलाही माहित नाहीये, सांगशील का?
हो अगं, ते अत्यंत सोपं आहे. टेलिफोन डिरेक्टरी म्हणजे आपल्या ओळखीच्या सर्व व्यक्तींचे नंबर्स असणाऱ्या यादीची वही.
अरे वा! आणि सर्व ठिकाणी हे दिसून येते की खरी प्रगती ही ए आय मुळेच झाली आहे. जसे सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये जेम्स वॅट यांनी वाफेचे इंजिन काढले आणि आपण आता किती इम्प्रूव्ह इंजिन्स वापरतो.
हो, खरे आहे.
अगं, पण आपण ज्या ए आय विषयी बोल बोलतो आहोत त्याचे प्रकार आहेत की नाही?
अगं, असणारच ना. ए आयचे एकूण तीन प्रकार आहेत. ते म्हणजे narrow A I, super A I आणि स्ट्रॉंग ए आय.
आता आपण कोणता ए आय वापरतो?
आता सध्या आपण फक्त नॅरो ए आयच वापरतो, कारण स्ट्रॉंग ए आय आणि सुपर ए आय यांच्याविषयी शोध चालू आहे.
अरे वा, फार छान.
अगं, पण आपण ज्या चॅट जीपीटी बद्दल बोलतोय तो कोणत्या प्रकारचा ए आय असेल?
अगं, तुला माहित नाही, ते जनरेटिव्ह ए आय आहे, जे स्वतः प्रश्नांची उत्तरे बनवत म्हणून.
अगं, पण तुला माहिती आहे, चॅट जीपीटी मध्ये सध्या इतका डाटा आहे जो वाचायला एका सामान्य मनुष्याला सलग तीन हजार वर्षे लागतील.
बापरे, खरंच इतका डाटा आहे चॅट जीपीटी मध्ये?
हो, पण मला भविष्याची भीती सतावतीये. आपल्याला काही नोकऱ्या भेटतील का नाही?
अगं, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनुसार दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे आतापर्यंत आठ कोटी नोकऱ्या संपल्या व तेरा कोटी नोकऱ्या बनल्या. म्हणजे जितक्या नोकऱ्या संपल्या आहेत त्याहून अधिक नोकऱ्या तयार झालेल्या आहेत.
असे तर म्हणजे ए आय मध्ये भविष्यात किती फायदे होतात हे मला आज कळाले.
मग मलाही आता ए आय विषयी खूप माहिती मिळाली.
धन्यवाद.
धन्यवाद. कथा ही लहानशी शिकवते मोठा धडा, चुका केल्या तर काय झाले, त्यातूनच मिळतो नवा गडा. अशीच एक सुंदर बोधकथा घेऊन येईल प्रतीक्षा हारे.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा प्रदीप हारे. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, चतुर अर्जुन आणि बुद्धिमत्ता. मी आज तुम्हाला दहावीतील विद्यार्थी अर्जुन अभ्यासात हुशार होता. त्याला तंत्रज्ञान विषय हा खूप आवडत असे. त्याने इंटरनेटच्या माध्यमातून ए I robot बनवला होता. तो त्या रोबोटमधून गणितातील उत्तरे, गोष्टी असं सर्व काही मिळत असे. त्याने त्याच्या शाळेतील शिक्षकांनी सांगितले की आज आपल्या शाळेमध्ये निबंध स्पर्धा होणार आहे. तर त्याने त्याच्या ए आय रोबोटला विचारले की त्याने असा घेतला की माझे स्वप्न हा त्याने निबंध घेतला होता. तर त्याने छान निबंध लिहिला. त्याच्या शिक्षकांनी विचारले की एवढे छान विचार तू कुठून आणलेस? त्याच्या लक्षात आले की हे आपले विचार नाहीयेत तर ए आयचे आहेत. शिकवण, ए आय हे ए आय हे ए आय हे रोबोट आहे ना की बुद्धिमत्ता. धन्यवाद.
पुस्तक हे ज्ञानाचे मंदिर, देते नवी प्रेरणा, वाचनातून उमटते मनात सृजनतेची सरिता. पुस्तक आपले मित्र असतात असे म्हणतात, त्यातून आपण्या आपणास ज्ञान मिळते. म्हणून एका सुंदर पुस्तकाचा परिचय देण्यात येत आहे समीक्षा गायकवाड.
नमस्कार, माझे नाव कुमारी समीक्षा सुहास गायकवाड आहे. आज मी तुमच्या समोर आर्टिफिशियल इंटेलिजन्स या पुस्तकाचा परिचय घेऊन आलेली आहे. या पुस्तकाचे लेखक अच्युत गोडबोले आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं एकोणीसशे पन्नासच्या दशकांपासून बघितलं गेलेलं स्वप्न अनेक घात खळगे पार करत machine learning, deep learning, neural network, natural language अशा अनेक तंत्रज्ञानाच्या मदतीनं आता पूर्णत्वास येते. या कल्पनेमागचा इतिहास, वेगवेगळ्या तंत्रज्ञानाची ओळख, त्यांचे उपयोग, त्यांचे भविष्यात होणारे विपरीत परिणाम, भीती या सगळ्यांचा वेध घेणारं पुस्तक म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स संकल्पनेवर आधारलेले व ज्येष्ठ लेखक अच्युत गोडबोले लिखित आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे पुस्तक म्हणजे खरोखरच एक जग हादरवणारे तंत्रज्ञान आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयाला वाहिलेले मराठीतील पहिलेच परिपूर्ण पुस्तक अच्युत गोडबोले यांनी लिहिलेले आहे. या पुस्तका या पुस्तकाच्या मुखपृष् मुखपृष्ठावरच जग हादरवणाऱ्या तंत्रज्ञानाची ओळख, इतिहास, उपयोग आणि भविष्य यांचा रंजक वेध असं लिहिलं आहे. संगणकाधारित स्वयंचलनामुळे आज लाखो नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत. भविष्यातही ही व्याप्ती आणखी वेगाने वाढत जाणार आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे संगणक मानवी बुद्धिमत्ता प्राप्त करू लागला आहे आणि सातत्याने सर्वच कामे करू लागला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये हे तंत्रज्ञान अधिक वेगाने विकसित होणार आहे. ते कसे याची इत्यादी माहिती अच्युत गोडबोले यांनी त्यांच्या या पुस्तकात वर्णिलेली आहे. सर्व कामे वेगाने व अचूकतेने होत आहेत, परंतु जग देखील त्याच वेगाने बदलू लागलेले दिसते. बेरोजगारी वाढलेली आहे. असं असलं तरी या तंत्रज्ञानाद्वारे नवनवीन रोजगारही विकसित होताना दिसत आहेत. त्यामुळे ज्यांना टिकायचं असेल त्यांना हे तंत्रज्ञान आत्मसात करण्याची नितांत गरज आहे, अन्यथा प्रवाहाच्या बाहेर पडण्याची भीती देखील आहे. या सर्वाचा उहापोह अच्युत गोडबोले यांनी विस्तृतपणे या पुस्तकामध्ये घेतलेला दिसतो. काय मग हे पुस्तक वाचाल ना? नक्कीच वाचा. धन्यवाद.
चिंतनाच्या क्षणी उमटतो विचारांचा अनमोल ठेवा, शिकण्याची ओढ वाढते, नव्या स्वप्नांचा उजेड देवा. चिंतनाने मनात शांती मिळते. तर मग आजचे चिंतन घेऊन येईल माझी वर्गमैत्रीण श्रेया शेख.
नमस्कार, माझे नाव श्रेया राजू शेख. ए आय म्हणजेच की आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तुम्हाला माहिती आहे का आपण ए आय का वापरले पाहिजे, त्याचे फायदे, तोटे, काळजी घेण्याबाबतचे मुद्दे हे सर्वच मी आज तुम्हाला सांगेन. तर सर्वप्रथम सुरुवात करूया.
वापरण्याची गरज का आहे यापासून. मानवी निरपेक्षता म्हणजेच की अ, मोठ्या प्रमाणामध्ये डाटा उपलब्ध असूनही ए आय आपल्याला अचूक निर्णय घेण्यास मदत करतो. ग्राहक सेवा व्यवस्थापन म्हणजेच की चॅटबॉट, शिफारस प्रणाली शिफारस प्रणाली, स्मार्ट सिटी, ट्रॅफिक कंट्रोल यांवर ए आय नियंत्रण ठेवू शकते. अ, मानवी मर्यादा ओलांडणे म्हणजेच की खोल समुद्र, अणुभट्टी, अंतराळ यांसारख्या असुरक्षित ठिकाणी ए आय मानवाची जागा घेऊन सुरक्षितपणे काम करू शकतो. ए आयचे फायदे: अचूकता म्हणजेच की मानवी चुका टाळून अचूक निर्णय घेण्यास ए आय आपणास मदत मदत करतो. सुरक्षितता, अ, असुरक्षित ठिकाणी ए आय मानवाची जागा घेऊ शकतो. मानवी मर्यादा अ, मानवी मर्यादा ओलांडणे अ, म्हणजेच की डेटा विश्लेषण डेटा विश्लेषण अ, तोटे, ए आय वापरण्याचे तोटे: बेरोजगारी, वेटर, वाहन चालक, बँक कारकून यांसारख्या अनेक नोकऱ्या धोक्यात. भावनिक बुद्धिमत्ता नाही, अपवादात्मक भा- परिस्थितीमध्ये विवेकी निर्णय घेणे शक्य नाही. खार्चिक, अ, मश- मशीन तयार करणे तसेच अद्ययावत ठेवणे हे खर्चिक असते. मानवी बुद्धी निष्क्रिय म्हणजेच की मानव आता ए आय वर जास्त अवलंबून राहिल्याने त्याच्या बुद्धीचा विकास होत नाही. ए आय वापरताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? त्यामध्ये अ, नैतिक वापर म्हणजेच की ए आयचे निर्णय हे नैतिकतेशी सुसंगत असावे. नंबर दोन, डेटा गोपनीयता म्हणजेच की दुसऱ्यांचा वापरकर्त्यांचा डेटा सुरक्षित ठेवणे अत्यावश्यक. अ, शिक्षण पुनर्बलन, ए आय मुळे नोकरी गमावलेल्या लोकांसाठी नवीन कौशल्याचे अ, परीक्षण. नियंत्रण व पारदर्शकता म्हणजेच की ए आय निर्णय प्रक्रियेवर मानवी नियंत्रण असावे. अ, कृत्रिम बुद्धिमत्ता हा मानवाचा उत्क्रांतीचा पुढचा टप्पा असू शकतो. सहकारी म्हणून आपण त्याचा वापर करणे गरजेचे आहे, प्रभारी म्हणून नव्हे. तंत्रज्ञान हे एक साधन आहे, ध्येय नव्हे. धन्यवाद. मानवाचा वेळ वाचवतो खूप, प्रत्येक क्षेत्रात देतो रूप. कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आय चमत्कार सामान्य ज्ञानात भरतो आनंद अपार. चला तर मग आजचे सामान्य ज्ञान ऐकूया आरोही मदने व सिद्धी सोळंके यांच्याकडून.
नमस्कार, मी आरोही मगने.
व मी सिद्धी सोळंके.
आज आपल्या शाळेच्या परिपाठामध्ये आपण एक वेगळा उपक्रम घेणार आहोत, प्रश्नमंजुषा. यामध्ये पाचवी ते दहावी या प्रत्येक वर्गाला एक प्रश्न विचारला जाईल. जो विद्यार्थी योग्य उत्तर देईल त्याला सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करायचे आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या प्रश्नमंजुषेची.
प्रश्न पाचवीसाठी, भारताची राजधानी कोणती आहे?
सांग सांग.
बरोबर. प्रश्न सहावीसाठी, पृथ्वीवर सर्वात जास्त पाणी कोणत्या स्वरूपात आढळते? गोड पाणी की खारे खारे पाणी?
हं, सांग.
ब- बरोबर.
उत्तर सांग, उत्तर सांग, उत्तर.
उत्तर खारे पाणी.
प्रश्न सातवीसाठी, शिवाजी महाराजां शिवाजी महाराजांचा जन्म किल्ला कोणता?
जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
बरोबर, शिवनेरी किल्ला.
प्रश्न आठवीसाठी, भारतातील सर्वात मोठा राज्य कोणता आहे क्षेत्रफळानुसार? प्रश्न आठवीसाठी, भारतातील सर्वात मोठा राज्य कोणता आहे क्षेत्रफळानुसार?
हा सांग सांग, हा सांग.
बरोबर, उत्तर राजस्थान. प्रश्न नववीसाठी, न्यूटनचा पहिला गतीचा नियम काय सांगतो?
हा सांग सांग. हा नववी. हा.
बरोबर.
उत्तर सांग.
उत्तर, स्थिर वस्तू स्थिर राहते आणि गतिमान वस्तू सरळ रेषेत समान वेगाने गतिमान राहते जोपर्यंत बाह्य बल कार्य करत नाही.
प्रश्न दहावीसाठी, भारतातील हरित क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे?
नवी, नवीला सांगा म्हणा, नवीला, नवी. हा हा सांगा सांगा. बरोबर आहे.
बरोबर.
उत्तर, शेती, अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी. धन्यवाद.
संगीत गाऊया सारे, स्वरात एकतेची लय. एआयच्या या युगातही जपूया संस्कृतीची मय. गीतांच्या सुरांतून वाहो प्रगतीचा नवा संदेश.
दखल नाही बरं का?
ज्ञान, तंत्र, संस्कार यांचे हो सुंदर संगमरेश. म्हणून सुंदर समूहगीत घेऊन येतील माझ्या काही वर्गमैत्रिणी.
अरे थोडं शांत बसा ना, कशाला बोलताय हा?
मशीनों में धड़कन, कोडों में जान, सोचे भी अब ये इंसानों समान. सवालों के जंगल, जवाबों के रंग, ए आई के संग भविष्य में दंग, ए आई के संग भविष्य में दंग. आर्टिफिशियल इंटेलिजेंस बदल रहा संसार, हर सपने को देगा नया आकार. रोशनी का ये जादू, विज्ञान की उड़ान, भविष्य की कहानी होगी अब आसान, भविष्य की कहानी होगी अब आसान. कभी दोस्त जैसे, कभी गाइड बने, हर मुश्किल राह में हाथ थामे चले. सीखती है दुनिया, सुनती हर बात, बुद्धि का ये संगम करता कमाल, बुद्धि का ये संगम करता कमाल. आर्टिफिशियल इंटेलिजेंस बदल रहा संसार, हर सपने को देगा नया आकार. रोशनी का ये जादू, विज्ञान की उड़ान, भविष्य की कहानी होगी अब आसान, भविष्य की कहानी होगी अब आसान. इंसानों मशीन का साथ हो अगर, नई दुनिया होगी सपनों से बढ़कर, नई दुनिया होगी सपनों से बढ़कर, सपनों से बढ़कर. हर मुश्किल का उपाय.
एआयचे जग समजले? नवे ज्ञान समजले? तंत्रज्ञानाच्या मैत्रीतून भविष्य उजळले. परिपाठाच्या या भेटीत मिळाली प्रेरणेची कास. धन्यवाद देऊया सारे, नवे युग घेऊ खास. आपण सर्वांनी आमचा परिपाठ अगदी शांततेत ऐकून घेतल्याबद्दल मी आपणा सर्वांची आभारी आहे.
परिपाठाच्या मुलींनी वर यायचंय.